आज आपण जर विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये धान हे मुख्य पीक आहे आणि या धान पिकाचं जे एरिया आहे हा सगळ्यात जास्त या भागामध्ये असल्यामुळे आणि नंतर या भागामध्ये परत रब्बी पिकं सुद्धा घेतली जातात, परंतु रब्बी पिकं घेताना फार शेतकऱ्यांना अडचणी येतात. आपणा सगळ्यांना माहितीच आहे की हे धानाचं जे पीक आहे हे धानाचं पीक दोन पद्धतीनं घेतलं जातं. एक तर पेरीव धान म्हणून घेतला जातो, त्यामध्ये नांगरणी, वखरणी, सपाटीकरण करून कोरड्या याच्यामध्ये त्याचं पेरणी केली जाते. दुसरी पद्धत आहे की त्यामध्ये चिखलणी केली जाते आणि चिखलणी करून नंतर त्यामध्ये रोवणी केली जाते किंवा त्या चिखलणी केलेल्या चिखलावर अंकुरलेलं बियाणं पेरलं जाते. पेरीव धान जो आहे यामध्ये कोरड्यामध्ये मशागत केल्यामुळे आणि पेरणी केल्यामुळे ती जमिनीची जी संरचना आहे ती बिघडत नाही. परंतु तोच जर आपण रोवणा करून चिखलणी करून, चिखलणी म्हणजे काय तर पाणी उभं ठेवायचं त्या बांधीमध्ये आणि त्यामध्ये त्या उभ्या पाण्यामध्ये अवजारं टाकून चिक ट्रॅक्टरच्या साहाय्याने म्हणा किंवा नांगराच्या साहाय्याने म्हणा त्याच्यामध्ये चिखलणी केली जाते आणि या चिखलणीमध्ये जमिनीची जी मूळ संरचना आहे ही बिघडवली जाते. बिघडवली याच्यासाठी जाते की त्या धानामध्ये पाणी उभं राहावं आणि पाणी उभं राहावं म्हणून ते चिखलणी केल्यामुळे जे रेतीचे कण आहेत ते बुडाशी बसतात, त्याच्यामध्ये जो पोयटा असतो त्याचे कण बसतात आणि सगळ्यात व वर जे आहे ते जे चिकन मातीचे कण आहेत ते बसतात आणि त्या जे त्याच्यामध्ये एक पाच सेंटीमीटर दहा सेंटीमीटर जे पाणी उभं ठेवण्याची जी पद्धत आहे त्यासाठी हे सगळे काम केले जातात चिखलणीचं. तर ह्या चिखलणी केल्यामुळे धानामध्ये पाणी तर उभं राहते, त्याच्यामधला धानामधला जो तणांचा त्रास आहे तोही कमी होतो, परंतु रबी पिकांसाठी ही जमीन तयार करताना फार त्रास होतो. कारण काय तर जमिनीची संरचना बिघडल्यामुळे जेव्हा ही जमीन वापसा कंडिशनला येते किंवा जेव्हा धान कापला जातो तेव्हा त्याच्यामधून मशागत करताना खूप अडचणीचं काम असते. त्या कारण की या चिखलणीमुळे ती मोठी मोठी ढेकळं रबी पिकामध्ये निघाली जातात. आता बरेच शेतकऱ्यांचा कल असा असतो की धानही लागवड करायचा तर तो धान लागवड करताना तो बहुधा शेतकरी मध्यम किंवा ज्या भारी जाती आहेत त्यांचा वापर करायचा प्रयत्न करतात आणि या ज्या मध्यम किंवा जास्त कालावधीच्या जाती आहेत याच्यामुळे धानाची कापणी उशिरा होते आणि जोपर्यंत धान कापणी होत नाही तोपर्यंत आपल्याला रब्बी पिकं घेता येत नाही. तर ही जी धान आधारित पीक पद्धती आहे यामध्ये शेतकऱ्यांनी जर नियोजन केलं खरीपापासूनचं तर त्यांना एक चांगल्या प्रकारे फायदा यामध्ये होऊ शकते. तर शेतकऱ्यांनी जर आपल्याला धानानंतर रबी पिकं जर घ्यायची आहे, धान आधारित आपल्याला जर पीक पद्धतीचा व्यवस्थित जर वापर करायचा आहे तर त्याकरिता धानाच्या ज्या जाती आहे त्या धानाच्या जाती शक्यतो जर हलक्या ते मध्यम जर घेतल्या तर त्यांना जास्त फायदा मिळू शकतो. तो याकरिता की धानाच्या ज्या हलक्या जाती आहेत या लवकर काढणीस तयार होतात. मध्यम जातीसुद्धा साधारणतः पंधरा ऑक्टोबर म्हणा किंवा एक नोव्हेंबरच्या आसपास तयार होतात आणि त्यावेळी जर आपण रबी पिकं पेरल्या गेली आपली तर त्यांचं उत्पादनसुद्धा त्यांना चांगलं मिळतं. जसं आपण आधी बघितलं की रबीमध्ये मोठी अडचण जी आहे ती मशागतीची आहे. खरीपामधील धानाच्या चिखलामुळे रबीमध्ये मशागत करायला व्यवस्थित होत नाही, मोठे मोठे ढेकळं निघतात आणि रबी पिकांना जी मऊ आणि मोकळी आणि भुसभुशीत जमीन पाहिजे ती मिळत नाही. दुसरी गोष्ट अशी की खरीपामधला धान जर मध्यम कालावधीच्या जाती किंवा भारी जर जाती असतील तर त्यामुळे त्यांची काढणी लवकर होत नाही आणि खरीपाची काढणी लवकर झाली नाही म्हणजेच रबी पिकांना पेरायला त्यांना उशीर होतो आणि यामुळे काय होतं की रबी पिकांची पेरणी ही वेळेवर होऊ शकत नाही. आणि आपण जर बघितलं तर सगळी रबी पिकं ही जी आहेत मॅक्झिमम रबी रबी पिकांची ही जी पेरणी आहे ही पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरच्या मध्ये व्हायला पाहिजे. म्हणजे जेव्हा थोडीफार थंडी पडायला लागते तेव्हा यांची पेरणी व्हायला पाहिजे, पण हा धानच पंधरा नोव्हेंबरपर्यंत कापायला येतो आणि त्यामुळे पेरणीला उशीर झाल्यामुळे धानाचं उत्पादन तर शेतकऱ्यांना मिळतं परंतु रबी पिकांमध्ये त्यांना चांगले उत्पादन मिळत नाही. कारण की पहिलाच पॉईंट त्याच्यामध्ये असा आहे की रबी पिकांची पेरणीची जी वेळ आहे ही पेरणीची वेळ उशीर होतो त्याला. दुसरी गोष्ट जी सांगितली की ती मशागत, मशागत ज्याला त्याला जशी मशागत पाहिजे तशी मिळत नाही, ढेकळं निघतात मोठी मोठी. बऱ्याच शेतकऱ्यांकडे ओलिताची सोय नाही आहे, मग ते कोरडवाहूच पीक असते, जमिनीमध्ये जो काही ओलावा आहे त्याच्यावर ही पिकं घेतली जातात. तर मग अशा वेळी जमिनीमधला ओलावाही त्या जमीन नांगरल्यामुळे निघून जातो आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचं नियोजन सुरुवातीला करायला पाहिजे, जेणेकरून या रबी पिकांना सुद्धा त्यांना वेळेवर पेरणी केली जाईल. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये जो मुख्य तुम्ही आपण जर अडचण पाहिली तर या ढेकळं निघाल्यामुळे, ओलिताची सोय नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांकडे झाडांची हेक्टरी संख्या जी आहे ही अत्यंत कमी असते. जर आपल्या झाडांची संख्याच कमी असेल, आपल्या बांध्यांमध्ये जर झाडच नसतील तर त्याला फळं कुठून येणार? आणि त्यामुळे रबी पिकं जी घेतली जातात पूर्व विदर्भामध्ये तर ही नुसती घरच्या गरजेपुरतं किंवा थोडंफार विकलं त्यांनी बाहेर विकलं तर विकू शकतात, नाहीतर फक्त घरच्या गरजेपुरतंच हे पीक घेतलं जातं. शेतकऱ्यांनी जर थोडंसं याचं नियोजन केलं, खरीपामध्ये हलक्या जाती घ्यायच्या, साकोली सहा आहे, पीकेबी मकरंद आहे, I R चौसष्ट आहे, सिंदेवाही एक, या व्हरायटी खूप लवकर येणाऱ्या वाण आहेत, एकशे वीस दिवसात हे वाण येतात. एम टी यू दहा दहा आहे. तर हे वाण जर घेतले आणि त्यानंतर जर रबी पिकं घेतली तर त्यांना मशागतीला जो वेळ पाहिजे असतो, धानाचं पीक कापल्यानंतर त्याच्या कडपा उचलणे, त्या बांधणे, त्यांची गंजी रचणे, नंतर त्याची मशागत करणे, यालाही त्यांना चांगला पुरेसा वेळ मिळू शकतो. आणि ते वेळ मिळाल्यामुळे मशागत चांगली होईल. मशागत चांगली झाली म्हणजे शेतकऱ्यांची पेरणी व्यवस्थित होईल. पेरणी व्यवस्थित जर झाली तर झाडांची संख्या मिळेल आणि झाडांची संख्या असेल म्हणजेच त्याला लोंब्या लागतील, त्याला दाणे भरतील आणि त्यांना तसं उत्पादनामध्ये वाढ मिळेल. तर शेतकऱ्यांनी एवढी एक काळजी घ्यावी. आता दुसरा प्रश्न असा पडतो की आपण मशागत व्यवस्थित केली, पेरणीची वेळ साधली, तर मग त्यामध्ये आपण पिकं कोणती घ्यायची? पूर्व विदर्भामध्ये जवसाचं पीक फार चांगलं येतं, परंतु शेतकरी घेतात आणि त्याच्या त्या उभ्या धानामध्ये उतेरा पीक पेरून देतात. आता त्या उतेरा पीक पेरल्यामुळे त्या पिकाला व्यवस्थित अन्नद्रव्य दिली जात नाही, त्यांच्या मुळांजवळ जशी मशागत असायला पाहिजे तशी नसते आणि त्याच्यामुळे उत्पादन जवसाचं त्याच्यामध्ये कमी येते. दुसरं पीक आहे लाखोरीचं, त्या लाखोरीमध्येही उभ्या धानामध्ये फेकली जाते, त्याच्यामध्येही तसंच होतं की त्याला अन्नद्रव्य वगैरे मिळत नाही, त्याच्यामध्ये त्यांना उत उत्पन्न कमी मिळतं. मग अशा वेळी आपण एक गहूचं पीक तसं सिरियल्स नंतर तृणधान्यानंतर तृणधान्य घ्यायला नको, परंतु गव्हाचं पीक जर व्यवस्थित मशागत केली तर इथं चांगलं येऊ शकतं. चण्याचं पीक फार उत्तम येतं, तेही पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान आपण जर पेरलं तर चणा चांगला येतो. या चण्याला तर जास्त ढेकळं म्हणजे खूप बारीक जमिनी चालत नाही, म्हणजे लागत नाही, तर आपण चणा चांगला घेऊ शकतो. या ठिकाणी आपल्याला मसूर चांगली येते, वाटाणा चांगला येतो, परत आपल्याकडे सूर्यफूल चांगला येतो. फक्त थोडंसं पूर्व विदर्भामध्ये जंगल असल्यामुळे थोडं सूर्यफुलाची एक शेवटचा एक महिनाभर जर त्यांनी राखणी केली तर सूर्यफुलापासून तुम्हाला एक चांगलं उत्पादन त्याच्यामध्ये आपल्याला मिळू शकतं.
अजूनही जी पिकं आहेत ती पिकं छान आपल्या भागामध्ये येऊ शकतात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही जी रबीची पिकं आहे या रबीच्या पिकांना एकतर पैसा कमी लागतो, मशागतीचा खर्च कमी आहे, बाकीचा जो खर्च आहे खतांवर म्हणा किंवा इतर गोष्टींवर तोही कमी लागतो. आणि जर तुम्ही विचार केला की धानापेक्षा त्याला किंमत जास्त आहे. बरेच शेतकरी धान आणि खरी रबीमध्ये परत नर्सरी टाकतात आणि उन्हाळ्यात परत धान घेतात, परंतु धानाच्या कंपॅरिझनमध्ये जर तुम्ही बघितलं तर या रबी पिकांना भाव सुद्धा बाजारामध्ये जास्त आहे. उलट तुमची जी जमीन आहे, जर चण्यासारखं पीक जर आपण घेतलं, मसूरसारखं जर पीक घेतलं, आपण शेंगाकुलातील पिकं जर घेतली तर आपली जमीन सुद्धा त्याच्यामुळे सुपीक होते, कारण त्याच्या मुळांवर गाठी असतात आणि त्या मुळावरच्या गाठी जमिनीमध्ये नत्राचं स्थिरीकरण करतात. तर या गोष्टींचा आपण थोडासा विचार करा. परत एक खूप चांगलं एक पीक इकडे आढळून आलेलं आहे आणि ते आहे सनबोरू, सनहेम्प ज्याला म्हणू आपण, ताग ज्याला जो म्हणू, हा सनबोरू रबीमध्ये जर घेतला आपण तर रबीमध्ये फार चांगलं हे पीक येतं या पूर्व विदर्भामध्ये. धानाची कापणी झाल्यानंतर आपण सनबोरू घेऊ शकतो आणि हा सनबोरू फार त्याला जास्त काही खर्च येत नाही आणि याचा कालावधी जर खरीपापेक्षा जर तुम्ही बघितला तर त्या स्वतःच तो याच्यामध्ये फरक पडतात, लवकर पीक तयार होतं आणि रबीच्या हंगामामध्ये त्याचं उत्पन्नही चांगलं येतं, कीड रोगही याच्यामध्ये कमी असतात. आणि दुसरा फायदा असा की हे जे बियाणं आहे सनबोरूचं, हे सनबोरूचं बियाणं शेतकऱ्यांना हिरवळीचं खत म्हणून पुढचा जो खरीप हंगाम येणार आहे या खरीप हंगामामध्ये वापरता येतात. आता सनबोरूचं पीक हिरवळीच्या खतासाठी त्यांना स्वतःलाही वापरता येईल ते बियाणं, तेच बियाणं त्यांना इतर शेतकऱ्यांना विकता येईल. आज जवळपास चाळीस ते साठ रुपये किलो प्रमाणे प्रति किलो प्रमाणे हे बियाणं बाजारामध्ये उपलब्ध असते आणि मुख्य म्हणजे त्याचा तुटवडा असतो. बाजारामध्ये हिरवळीच्या खतांसाठी बियाणं खरेदी करायला शेतकऱ्यांची फार धावपळ सुरू असते, परंतु उपलब्धही होत नाही. मग ते बियाणं एक तर आपण आपल्या घरी वापरू शकतो किंवा इतरांना पण देऊ शकतो. तर हे सनबोरूचं जे बियाणं आहे, हे सनबोरूचं जे पीक आहे, हे सनबोरूचं पीक शेतकऱ्यांनी घ्यावं. खूप भटकतात भटकतात शेतकरी त्या बियाण्यासाठी, त्यांनी स्वतःच्या गरजेपुरतं तरी त्यांच्या घरी पेरावं आणि तेच बियाणं त्यांनी त्यांच्या शेतात वापरावं, इतरांनाही विकावं की जेणेकरून आपल्या जमिनीची सुपीकता वाढेल, आपल्याला स्वतःच्या घरच्या घरी आपल्याला खतं तयार करता येईल. आज आपलं भारत सरकार सेंद्रिय शेतीवर भर देत आहे, परंतु सेंद्रिय शेती करायची म्हणजे बाहेरून सेंद्रिय खतं विकत आणायची असा त्याचा अर्थ होत नाही. तर प्रत्येक शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करावी, परंतु त्याला लागणारी जी सेंद्रिय खतं आहेत, त्याला लागणारी जी सेंद्रिय कीटकनाशकं आहेत, ही त्यांना त्यांच्या घरच्या घरी तयार करावी की जेणेकरून त्याचा सेंद्रिय शेतीवरील खर्च कमी होईल, त्याच्या जमिनीची सुपीकता टिकेल.
आज तुम्ही बघितलंय की सॉइल हेल्थ मिशन, जमिनीची आज मृदा आरोग्य अभियान आपलं भारत सरकार चालवत आहे. मग या जमिनीचं जर आरोग्य आपल्याला दुरुस्त करायचं असेल तर हे सनबोरू, चना किंवा इतर जी पिकं आहेत शेंगा कुलातील याचा या पीक पद्धतीमध्ये आपल्याला समावेश करावे लागेल. प्रत्येक ठिकाणी आपण रासायनिक खतं किंवा इतर खतं देऊन चालणार नाही. नुसता तुम्ही पिकाचा फेरपालट जरी केला, तुम्ही तुमच्या पीक पद्धतीमध्ये शेंगा कुलातील पिकांचा समावेश जरी केला तरी तुमच्या जमिनीची जी सुपीकता आहे ही सुपीकता टिकून राहते. आणि खालच्या थरातून ही सोटमूळ असते ना शेंगा कुलातील पिकांना, तर ते खालच्या थरातील पाणी वर घेऊन आल्यामुळे, त्यांचा पाला जमिनीवर झडल्यामुळे ही आपल्या जमिनीला सुपीक करत असतात. तर माझी शेतकरी बंधूंना विनंती राहील की त्यांनी धान आधारित पीक पद्धती घेताना त्यामध्ये जी शेंगा कुलातील पिकं आहे त्या शेंगा कुलातील पिकांचा जास्तीत जास्त समावेश करावा. आपल्या जमिनीचं आरोग्य त्यांनी दुरुस्त करावं, सुधारावं आणि त्याच्या विक्रीतून तो त्यांना जो पैसा मिळतो. आज तुम्ही जर विचार केला, धान आपला एक पंधरा रुपये किलो आहे, परंतु तोच जर तुम्ही चना बघितला तर चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. मसूर जर बघितली तर ती साठ रुपये किलोच्या वर आहे. तुमचा जर सनबोरू जर तुम्ही बघितला तर तो सुद्धा चाळीस ते पन्नास रुपये किलोच्या वरूनच त्याची किंमत आहे. जवसाचं पीक सुद्धा पन्नास रुपये किलोच्या वरून जातं. मग आपल्याला हेही बघावं लागेल की आपल्याला आर्थिक नफा कशात आहे, आर्थिक फायदा कशात आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या जमिनीला थोडा आरामही मिळतो. धानानंतर धान घ्यायचं, जमिनीही खराब करायच्या, किडी रोगही वाढतात त्याच्यामुळे आणि त्याच त्या थरातून त्याचं अन्न घेतलं जाते. आणि सर्वात मोठा दुष्परिणाम जर तुम्ही बघितला तर धानाला पाणी जास्त लागतं. आज तुमच्या आपल्याकडे पावसाची फार आणि पाण्याची कमतरता आहे, जमिनी कोरड्या पडलेल्या आहेत, आपल्या ज्या विहिरी आहेत त्या कोरड्या पडलेल्या आहेत, आपल्या बोरवेल सुद्धा सुद्धा खूप खाली गेलेली आहे लेव्हल. तर अशा वेळी पाण्याचं सुद्धा नियोजन याच्यामध्ये होणं गरजेचं आहे. धानानंतर धान न घेता इतर पिकं आपण घ्यावी की जेणेकरून आपल्याला आपल्याकडे जे उपलब्ध पाणी आहे हे आपण जास्तीत जास्त काळपर्यंत आपल्याजवळ वापर करू शकू. आणि आपल्या प्रधानमंत्र्यांचा जो नारा आहे पर ड्रॉप मोर क्रॉप, ते सुद्धा यामधून आपल्याला घेता येईल. आज आपल्याला आपण सर्वांनी संकल्प करायला हवा की मी माझ्या शेतातलं पाणीही वाचवेल, मी माझ्या जमिनीची काळजीही घेईल, मी माझं उत्पादनही वाढवेल आणि त्या काढलेल्या उत्पादनाची काळजीसुद्धा घेईल की जेणेकरून आपल्याला आपल्या पिढीला तसेच आपल्या पुढच्या पिढीसाठी एक चांगली जमीन, चांगलं उत्पादन हे सगळं मिळेलच, पण सोबतच आपलं आर्थिक उत्पन्नसुद्धा वाढेल. नमस्कार.
खरीप पिकानंतर जमिनीत ओलावा असल्यामुळे रब्बी पिकाला पाण्याची गरज नसते. सोबतच मजूर खर्च सुद्धा कमी होतो. शेतकरी मित्र हो याची दखल घ्यावी आणि खरीप पिकातील टिकून असलेल्या जमिनीतील ओलाव्याचा इतर पिकांसाठी फायदा करून घ्यावा.